राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत इंदौर मंडी, रतलाम मंडी येथे आज कांदा आवक ही नेमकी किती आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवातीला पाहूयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची काय परिस्थिती आहे, भावामध्ये आज काय बदल झाले आहेत, सविस्तरपणे याची माहिती घेऊयात. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते साठपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही सकाळी सात वाजेपर्यंत आलेली आहे. Big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याच्या एक दोन लॉटला चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते आज निघाले आहेत. मीडियम प्रतीचे कांदे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे रुपयापासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज क्विंटल मागे बाजारभावामध्ये दोनशे रुपयांची घट दिसून येत आहे. मित्रांनो, हा रिपोर्ट सकाळी सात वाजेपर्यंतचा आहे. तर मित्रांनो, पाहूयात इंदौर मंडी, रतलाम मंडी येथील आवकेची माहिती. मित्रांनो, इंदौर मंडी येथे आज पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार गोण्यांची आवक ही सकाळी सात वाजेपर्यंत दाखल झालेली आहे. तर ल रतलाम मंडी येथे आज सकाळी सात वाजेपर्यंत सातशेपेक्षा जास्त वाहनांची आवक ही आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.